त्र्यंबकेश्वरसह गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे तब्बल 6500 क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. या वाढीव विसर्गामुळे पंचवटीसह रामकुंड परिसरात पूरस्थिती निर्माण झाली असून प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर दारणा धरणातून 12,000 क्युसेकचा विसर्ग सुरू असून नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यावरून सर्वाधिक म्हणजे तब्बल 45,866 क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे गोदावरी पात्राचा प्रवाह प्रचंड वेगाने वाढला असून खालच्या वसाहतींमध्ये पुराचा धोका निर्माण झाला आहे. जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या भागात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचे आवाहन केले आहे. दरम्यान पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribeca plywood, Action Tesa, Bailo, HD HRM, MDF आदी नामांकित कंपन्यांचे प्लायवूड, तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. Mobile 9172211768.